पण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी, बोलण्यासाठी आता आपल्यासोबत निवृत्त लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेकटकर सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. शेकटकर सर, ज्या पद्धतीने हा सगळा निर्णय Supreme Court चा आलेला आहे, हा निर्णय आल्यानंतर पाकिस्तानातली जी राजकीय अस्थिरता आहे त्याचा भारत आणि पाकिस्तानच्या संबंधांवर काय परिणाम होऊ शकतो, आपल्याला काय सोसावं लागू शकतं?
सर्वप्रथम ह्या निर्णयावरती भारतामध्ये रस्त्यावरती नाचायची आवश्यकता नाही आहे, मिठाई वाटायची आवश्यकता नाही आहे, हे त्या राष्ट्राचे, परंतु संरक्षण आणि परराष्ट्र नीतीच्या हिशोबाने आपण हिशोब केला, आपण अध्ययन केला तर दोन तीन गोष्टी आपल्याला पटकन कळतात आणि त्या कळल्या पाहिजे.
हम्म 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 बरं. हम्म
India never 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 derive sadistic pleasure, म्हणजे दुसऱ्याच्या त्रासवरती आपल्याला खूप खुशी होत नाही out of what is happening in Pakistan.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट आहे की ह्या निर्णयाचा परिणाम पाकिस्तानवरतीच काय होईल हा मोठा विषय आहे.
हम्म
भारतावरती काही नाही होणार आहे.
हम्म
हे जे लोक म्हणतात की भारतावरती काही होणार, भारतामध्ये काय होणार आहे, पण पाकिस्तानमध्ये ज्या घटनाक्रम असतात त्याचे परिणाम भारतावरती होतात, ह्यात काही शंका नाही आहे.
हम्म हम्म
तर Nawaz Sharif नंतर आता कोण हा मोठा प्रश्न येईल.
बर.
चीन आणि अमेरिका ह्या दोघांना Nawaz Sharif नंतर सैन्य प्रमुख किंवा सैन्याचं शासन तिथे आवडेल, कारण की हे त्यांच्या यांचा रिमोट कंट्रोल ते अमेरिकेमध्ये आणि चीनमध्ये आहे.
हम्म बर.
पहिली गोष्ट.
हम्म पण आपल्यासाठी ते धोकादायक असेल.
दुसरं आहे, तुम्ही ऐकून घ्या माझा आता,
हम्म
तुम्ही ऐकून घ्या, जर ऐकायचं असेल तर मी बंद करतो, तुम्ही मग तुमचं सांगा.
हम्म
पहिली दुसरी गोष्ट आहे की why do they want, हा please please don't disturb me, and once you finish, if you think I am not making a sense then shut me off, okay.
बोला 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 सर, बोला सर.
दुसरी गोष्ट आहे की I S I ला याचा फायदा होईल, नक्की शंभर टक्के होणार आहे.
हम्म
तिसरी गोष्ट आहे की मुशर्रफ, ज्याला नवाज शरीफनी देश निकाला काढला आणि मुशर्रफनी दहा वर्ष नवाज शरीफला पाकिस्तानच्या बाहेर ठेवलं होतं, तेच मुशर्रफ आज पाकिस्तानच्या बाहेर आहे, त्यांना पण याचा फायदा होईल, कारण की त्यांच्याकडे जे दुसरे शरीफ आहे, जे सेनाध्यक्ष होते, ते सौदी अरेबियामध्ये आता आहे आणि ते आतंकवादी संघटनांच्या विरुद्ध काम करतात आहे.
हम्म हम्म हम्म
पाचवी गोष्ट आहे की इम्रान खान हे मागच्या चार वर्षापासून हे म्हणतोय की Nawaz Sharif बाहेर गेले पाहिजे, परंतु इम्रान खान जे आहे ते काही दुधा प्यालेले नाही आहे, ते पण तसेच आहे.
हम्म हम्म हम्म
प्रश्न हा आहे की ह्या अस्थिरतेचा फायदा सर्वात जास्त कोणाला होणार आहे?
हम्म
सर्वात जास्त कोणाला होणार आहे ते पाकिस्तानमध्ये सक्रिय आतंकवादी तत्व, दुसरे I S I, तिसरा पाकिस्तानची सैन्य, चौथा अमेरिका आणि पाचवा चीन.
हम्म हम्म हम्म
या सर्वांना फायदा होतील आहे. कोण येईल, कुणी पण जरी मुख्यमंत्री आला, बहुतेक काही लोक म्हणतात की त्यांचे लहान भाऊ येऊ शकतात, काही म्हणतात संरक्षण मंत्री येऊ शकतात, तिथे चार पाच लोक असे आहे.
हम्म हम्म
परंतु जो पण कोणी येईल सर पाकिस्तानमध्ये, तो व्यक्ती पाकिस्तान सैन्याच्या खालीच काम करेल, त्यांच्या विरुद्ध कधी जाऊ शकत नाही.
हम्म बर. हम्म
Pakistan Army is the most supreme authority in Pakistan. आता तुम्ही प्रश्न विचारा मला.
हम्म हम्म नक्की सर, तेव्हा या सगळ्याचे काय परिणाम होतात हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण तिथली जी सत्ता आहे ती सैन्याच्या हातात जाणं हे निश्चितपणे बाकीच्या देशांना आपल्यालाही परवडणार नाहीये.
Now you ask me what's
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.